जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है। जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है। इसके वास्ते ये तन है, मन है और प्राण है। इसके वास्ते ये तन है, मन है और प्राण है। जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है। जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है।
या ठिकाणी गुहा आहे एक, बघूया काय पाण्याचं टाक आहे का काय आहे. गड किल्ल्यांवर नेहमी असतं. निवासाची गुहा आहे, छोटस स्मॉल केव इंग्रजीमध्ये. आपण आहोत कोरीगडावर आणि पाषाण कोरलेलं आहे. समोर आपल्या शशिकांतजी बसलेले दिसतात, सेल्फी काढतायत. सुंदर गुहा आहे, असं वाटतं इथेच राहावं. एकदम पाषाणात कोरलेली गुहा आहे. या इकडे आणखीन एक गुहा आहे आणि इथे पाणी दिसतंय, शुद्ध पाणी, आणि पाणी एकदम थंड आहे. बघू शकतो आपण नैसर्गिकरित्या साठलेलं पाणी. या इथे पाण्याचं स्रोत आहे. शशिकांत, इकडे पाणी आहे बघ. भाऊ आमचे आता पाण्याचं परीक्षण करतील, स्वच्छ आहे का कसं आहे, प्यायच्या योग्य आहे का. पाण्याचं तळ दिसतोय, परीक्षण चालू आहे.
स्वच्छ पाणी आहे. ज्या प्रकारे रचना केलेली आहे या टाक्याची, हे पाणी पिण्यासाठीच इथे केलेलं आहे ही रचना. तर कुणी येऊन इथं पाणी प्यायला हरकत नाही आहे. हे पाणी बिलकुल शरीराला बाधणार नाही, ह्याची छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी ग्वाही दिलेली.
आता हे पाणी खूप स्वच्छ आहे आणि स्वतः पिऊन बघितलेलं आहे शशिकांतजींनी आणि एकदम तळाचं पण दगड दिसतंय. छान.
जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है, जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है। इसके वास्ते ये तन है मन है और प्राण है, इसके वास्ते ये तन है मन है और प्राण है। जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है, जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है, जननी जन्मभूमि स्वर्ग से महान है।
छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधून या गाजवी समरांगण, आई भवानी प्रसन्न होऊन, आई भवानी प्रसन्न होऊन देई साक्षात्कार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. धर्माचा अभिमानी राजा, देशाचा संरक्षक राजा, चारित्र्याचा पालक राजा, चारित्र्याचा पालक राजा, घडवी देशोद्धार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे, दैवत आमच्या नवतरुणांचे, आद्य प्रवर्तक संघटनेचे, आद्य प्रवर्तक संघटनेचे, सदा विजयी होणार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
पूजा बांधू सामर्थ्याची, इच्छापूर्ती श्री शिवबाची, उठता उर्मी समर्पणाची, उठता उर्मी समर्पणाची, काय उणे पडणार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. रात भयानक ही वैऱ्याची, जाणीव होई कर्तव्याची, घेऊ प्रतिज्ञा एकजुटीची, घेऊ प्रतिज्ञा एकजुटीची, नको आता माघार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
अशा प्रकारे बेडकं पाण्यात गेलेली आहे.
कितीक झाले आणिक होतील राजे असंख्य जगती, परी न शिवबा समान होईल, परी न शिवबा समान होईल या अवनीवरती. राजे छत्रपती, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार
तर EVM आजही शिराखाने.
जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
धन्य असे जात कुळी हिंदू अहो रे, बंधू अहो रे.
धन्य असे जात कुळी हिंदू अहो रे, बंधू अहो रे.
आजवरी भांडलो रीत कशी रे, अशी रीत कशी रे.
आजवरी भांडलो रीत कशी रे, अशी रीत कशी रे.
धन्य असे जात कुळी हिंदू अहो रे, बंधू अहो रे.
धन्य असे जात कुळी हिंदू अहो रे, बंधू अहो रे.
आजवरी भांडलो रीत कशी रे, अशी रीत कशी रे.
आजवरी भांडलो रीत कशी रे, अशी रीत कशी रे.
पोटाला न भाकरी नाही कुठ चाकरी,
पोटाला न भाकरी नाही कुठ चाकरी,
हक्काची ना ओसरी पांघराया लक्तरी.
हक्काची ना ओसरी पांघराया लक्तरी.
काम बुडे धाम बुडे कर्ज चढे रे,
धाम बुडे दाम बुडे कर्ज चढे रे.
आजवरी भांडलो रीत कशी रे, अशी रीत कशी रे.
आजवरी भांडलो रीत.